नमस्कार गाईस, सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या नवीन व्लॉगमध्ये. आज दिवाळीचा पहिला दिवस आहे, दिवाळी पहाट आहे आज.
फोटोशूट बिशूट करायला कशी ड्रोन बिन उडून बघायची.
आणि अशा प्रकारे आपण आपल्या मित्रांसोबत आलेलो आहोत. तर आपल्यासोबत आहेत आमचे लाडके यश आणि आमची सगळी गँग आहे आमच्यासोबत.
पूर्ण त्रास ड्रोन, ड्रोननी पूर्ण त्रास देतो. खाली घ्यायचा, वर घ्यायचा, खाली घ्यायचा. Oh my God, oh my God.
आज पहिला दिवस आहे दिवाळीचा, तर आम्ही आलेलो आंग्रे किचनला. तर अशा प्रकारे आम्ही असा भरपेट नाश्ता करून आता पुढे, कारण आमचा पहिला दिवस म्हणजे आमच्या इथे मोठा विसावा आहे, तिथे आम्ही फिरायला जातो आणि मजा करतो तिकडे.
ये गाइस,
पण यावेळी ती एक्साइटमेंट नव्हती. अशा प्रकारे आमच्या दोन गाड्या आहेत, एक आहे पंच आणि दुसरी आपली. बघू शकता तिकडे इकोस्पोर्ट लावलेली आहे ब्ल्यू कलरची. तर गाईज, आम्ही आज चाललेलो आहोत नागावला शूट करायला आणि तुम्ही बघाल आता आमच्या ओम शिंदे याची प्रोफेशनल शूटिंग. काय ओम, काय म्हणायचं याच्यावर तुला? काय रे? Only all the reaction. आणि प्रणीत इथे बसलेला आहे आणि आमचे बाबे
आपले स्पेशल फोटोग्राफर आहेत आणि आमचे ड्रायव्हर मित्र बाबा.
बाबा शेठ गाडी चालवत आहेत.
पुढे बघ, पुढे बघ.
आणि आपण चाललोय आता रायगड रोडने सरळ सीएनजी भरायला. गाडी सीएनजी भरायला आपण डायरेक्ट जाणार आहोत नागावला दादलीवर. ओके, गॅस स्टेशनला पोरं बसलेत, सीएनजी फुल करतोय, फुल सीएनजी. आले शूट करायला आणि सगळ्यांचे फोटो एक नंबर काढतोय. आणि मेन आमचा भाव ओम शिंदे फोटोग्राफी एक नंबर फोटो काढतोय.
एवढा सिरियस काय पण कोण आहे कोण?
तुम्ही बघू शकता असे असे सुंदर असा आई ग आई ग.
अरे इंस्टाग्राम आयडी दे
आणि इन फ्रेम अथर्व बागे दोघांची आयडी मेन्शन होतील. आज सगळ्या पोरांची आयडी तुम्हाला कमेंट बॉक्स मध्ये मेन्शन होतील.
मला काढला
हा, आई ग आई ग, बाबा शेट ऑन फायर.
गाईज, आपण शूट तर केलंय, मजा आली खूप. आजचा दिवाळीचा पहिला दिवस लय भारी गेला आणि आपले सगळे मित्र आता घरी चाललेत, तर सगळ्यांना आपण बाय बाय करूया.
काय माप काढतोस त्याची?
तर गाईज, चला आपण भेटूया.
चला, बाय बाय. Bye bye.
आणि सगळे घरी चालले आता, काय कोण बुराडीला जाणार आहे, कोण आपले महाडमधल्या एरियामध्ये जाणार आहे.
काय असतोय दिवाळी पहाट,
तर आपण अशा प्रकारे हा व्लॉग आता एंड करतोय. मला माहिती आहे की हा व्लॉग खूप कमी आहे, खूपच जास्त कमी आहे हा व्लॉग.
दिवाळी 2025.
आपला व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन तो हिट करा आणि असेच छान छान आणि शॉर्ट व्हिडिओसाठी मला नक्की फॉलो करा. चलो, बाय.